आत्ताच नेहमीच्या किराणा दुकानदाराने सांगितलं, ग्रेपसीड ऑइल नवीन आलंय, चांगलं आहे हृदयासाठी. टीव्हीवर तर सफोलामध्ये तळून खा असं सांगतात. काही वर्षापूर्वी राईस ब्रान ऑइलचा असाच बोलबाला होता. नक्की कोणतं तेल किती प्रमाणात वापरावं अजिबात समजत नाही. तूप, Butter, लोणी यांचा वापर करावा का नाही हे सुद्धा कळत नाही. तुम्हालाही जर असे प्रश्न पडत असतील तर या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. सर्वसाधारणपणे फॅट किंवा स्निग्ध पदार्थ तीन प्रकारचे असतात. पहिलं सॅच्युरेटेड फॅट्स. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे स्निग्ध पदार्थ आपल्या नेहमीच्या तापमानाला घन अवस्थेत असतात अशा स्निग्ध पदार्थांना सॅच्युरेटेड फॅट्स असं म्हणतात. उदाहरणार्थ तूप, Butter, वनस्पती तूप, डालडा, लोणी इत्यादी. त्यानंतर अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स. जे स्निग्ध पदार्थ आपल्या नेहमीच्या तापमानाला द्रव अवस्थेत असतात त्यांना अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असं म्हणतात. याचे दोन प्रकार पडतात, मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स. सर्वसाधारणपणे सर्व प्रकारच्या वनस्पतींची जी तेले असतात ती या प्रकारामध्ये मोडतात. तिसरा प्रकार आहे तो ट्रान्स फॅटी ॲसिड्स. हे स्निग्ध पदार्थांमधील सर्वात वाईट फॅट आहे. हा अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिडचा प्रोसेस्ड फूडमध्ये असणारा एक प्रकार आहे. काही प्राणीजन्य पदार्थांमध्ये सुद्धा आपल्याला trans fat आढळून येते. सर्व प्रकारचे processed food, packaged foods, margarine, बेकरीमध्ये बेक केलेले सर्व पदार्थ असतात ज्याच्यामध्ये टोस्ट, खारी, बिस्किट, केक, पेस्ट्रीज हे सर्व प्रकार येतात. या सर्व पदार्थांमध्ये ट्रान्स फॅटी ॲसिड्स मोठ्या प्रमाणात असतात. डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार एका वर्षात सुमारे दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढे लोक ह्या इंडस्ट्रियल ट्रान्स फॅटी ॲसिड्सच्या सेवनामुळे मृत्युमुखी पडत आहेत. या फॅटी ॲसिडचा परिणाम आपल्या हृदयातील रक्तवाहिन्यांवरती होतो आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. ट्रान्स फॅटी ॲसिड्स प्रामुख्याने इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात कारण ते हेल्दी फॅटी ऑइल्सपेक्षा स्वस्त असतात आणि शिवाय ते घन स्वरूपात असल्यामुळे ते कॅरी करायला देखील सोपे असतात. पण या फॅटी ॲसिड्सपासून केलेले पदार्थ मात्र खूपच टेस्टी आणि यमी असतात, त्यामुळे ते सतत खावेसे वाटतात आणि मग लहानपणापासूनच हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण व्हायला सुरुवात होते. तर आता पहिला प्रश्न, तेल कोणते वापरावे? आपल्याला trans fat वापरायचं नाही हे तर नक्की झालेलं आहे. तुम्ही तेल कशासाठी वापरणार आहात यावर कोणते तेल आपण वापरायचं हे अवलंबून आहे. जर तुम्ही तेल डीप फ्राईंगसाठी, तळण्यासाठी वापरणार असाल तर अशा वेळी ज्या तेलाचा स्मोकिंग पॉइंट जास्त आहे अशा प्रकारचं तेल आपल्याला वापरायचं आहे. एखाद्या तेलाचा स्मोकिंग पॉइंट म्हणजे ज्या तापमानाला त्या तेलामधील फॅटी ॲसिडचा बॉन्ड ब्रेक होतो आणि त्याची चव आणि वास सुद्धा बदलतो, त्या तापमानाला त्या तेलाचा स्मोकिंग पॉइंट असं म्हटलं जातं. मग आपण डीप फ्राईंगसाठी किंवा तळण्यासाठी जेव्हा एखादं तेल वापरतो तेव्हा जे जास्त तापमानाला पण जळत नाही, ज्याचा स्मोकिंग पॉईंट उच्च आहे असं तेल वापरायचे. उदाहरणार्थ आपल्याकडच्या करडईच्या तेलाचा स्मोकिंग पॉईंट जो आहे तो चारशे पंच्याहत्तर ते पाचशे डिग्री फॅरनहीट एवढा आहे व शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल, सनफ्लॉवर तेल या तेलांचा स्मोकिंग पॉईंट जो आहे तो चारशे पन्नास डिग्री फॅरनहीट आहे. मोहरीच्या तेलाचा स्मोकिंग पॉईंट जो आहे तो चारशे ऐंशी डिग्री फॅरनहीट आहे. अशी तेले तुम्ही तळण्यासाठी किंवा डीप फ्राईंगसाठी वापरू शकता. परंतु एकदा तळून राहिलेले तेल पुन्हा पुन्हा वापरायचे नाही. अशा तेलामध्ये मी मगाशी सांगितलेले trans fats तयार झालेले असतात. तर तुम्हाला चटणी, खरडा यावरती घेण्यासाठी, खाण्यासाठी तेल वापरायचं असेल किंवा सॅलडच्या ड्रेसिंगसाठी तेल वापरायचे असेल तर अशा वेळी ज्या तेलांचा स्मोक पॉईंट कमी आहे असे अनरिफाईंड तीळ तेल, खोबरेल तेल किंवा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल या तेलांचे स्मोक पॉईंट कमी असतात, ते तेल आपण कच्चे खाण्यासाठी वापरले तर त्यातील न्यूट्रिशन्स पण आपल्याला मिळतात आणि त्याचे बाकीचे फायदे सुद्धा आपल्याला मिळतात. दुसरा मुद्दा, तुम्ही जिथे राहता तिथे उत्पन्न होणाऱ्या घटकांपासून निर्माण होणारी तुम तेले तुम्ही वापरावीत. आयुर्वेदामध्ये याला देशसात्म्य असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ केरळमध्ये राहणाऱ्या लोकांना पूर्वीपासून खोबरेल तेल वापरण्याची सवय असते, तर ते तेल त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. उत्तर भारतामध्ये राहणारी लोक मोहरीचे तेल वापरतात, ते तेल त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून शेंगदाणा किंवा करडईचे तेल वापरण्याची पद्धत आहे. मुद्दा क्रमांक तीन, ऋतूनुसार देखील तुम्ही वेगवेगळी तेले वापरू शकता. हिवाळ्यामध्ये गुणाने उष्ण अशी मोहरीचं तेल, करडईचं तेल, तिळाचं तेल अशा तेलांचा वापर तुम्ही करू शकता. उन्हाळ्यामध्ये साधारणपणे थंड येणारी किंवा कमी उष्ण असणारी अशी शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल, त्याचबरोबर खोबरेल तेलाचा देखील वापर करू शकता. लोणी सुद्धा तुम्ही वापरू शकता जे गुण गुणाने थंड आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक चार, कोणतीही दोन तेले एकत्र करून वापरू नयेत. आपण मगाशी बघितलं की प्रत्येक तेलाचा स्मोकिंग पॉइंट हा वेगवेगळा आहे, त्यामुळे ज्या तापमानाला एखादं तेल तापतं त्याच तापमानाला दुसरं तेल जळू शकतं. त्यामुळे तेल एकत्र करून वापरण्यापेक्षा एका महिन्यात हे तेल आणि दुसऱ्या महिन्यात दुसरं तेल अशा पद्धतीने तेलाच्या वापरामध्ये विविधता तुम्ही ठेवू शकता. मुद्दा क्रमांक पाच, जी तेले तेलबियांपासून सहजपणे वेगळी करता येतात, उदाहरणार्थ शेंगदाणा तेल, तीळ तेल यासारखी तेले वापरावीत. Rice bran oil, canola oil, grapeseed oil यासारखी तेले तयार करण्यासाठी उच्च तापमानाला प्रोसेसिंग करावी लागते, त्यामुळे अशी तेले वापरू नयेत. हे आहे रिफाईंड ऑइल आणि हे आहे फिल्टर्ड ऑइल. तेल रिफाईंड करण्यासाठी सुद्धा ते उच्च तापमानाला तापवले जाते आणि त्याच्यावरती ब्लिचिंगची प्रोसेस केली जाते, त्यामुळे त्याच्यातील न्यूट्रिशनल व्हॅल्यूज जे आहेत ते कमी होतात.
म्हणून अशी तेले वापरू नयेत. तुम्ही विचार करा की जी तेले जास्त काळ बाहेर टिकून राहू शकतात ती तेले आपल्या शरीरात सुद्धा जास्त काळ टिक-, टिकून राहतात. रिफाईंड तेलाचा स्मोकिंग पॉइंट मात्र जास्त असल्यामुळे अशी तेले फक्त तळण्यासाठी किंवा डीप फ्राईंगसाठी वापरावीत. या उलट फिल्टर्ड तेले, ही तेले तयार करण्यासाठी जास्त तापमानाची आवश्यकता नसते, त्यामुळे त्यातील विटॅमिन्स, मिनरल्स आणि फॅटी ॲसिड्समधील बॉन्ड नैसर्गिक अवस्थेत टिकून राहतात आणि ती हार्ट हेल्दी होतात. त्यामुळे फिल्टर्ड तेलेच जास्त प्रमाणात वापरावीत. आपण फिल्टर्ड शेंगदाणा तेल जर वापरले, ज्याला पूर्वी गोड तेल असं म्हटलं जायचं, या तेलामध्ये नियासिन नावाचा एक घटक असतो जो रक्तातील साखर कमी करतो आणि पर्यायाने वेट लॉस सुद्धा करतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अँटीव्हायरल प्रॉपर्टी देखील असते. परंतु हे सर्व कधी, तर ते तेल तुम्ही जास्त तापमानाला न तापवता वापरले तर, कच्चे वापरले तर. फोडणीसाठी देखील अशा पद्धतीची तेले तुम्ही वापरू शकता. आता तेल किती वापरावे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तुम्ही दिवसातून जेवढा आहार घेता, जेवढ्या कॅलरीज घेता, त्यापैकी तीस टक्के कॅलरी ह्या स्निग्ध पदार्थांमधून आल्या पाहिजेत. यामध्ये भाज्यांमधील तेल येतं, दुधामधील स्निग्ध पदार्थ येतात, आपण जे शेंगदाणे बदाम वगैरे खातो त्यामधील स्निग्ध पदार्थ येतात, वरून जे Butter वगैरे वापरतो त्यातील स्निग्ध पदार्थ येतात, आपण चपाती खातो असू चपातीच्या आतमध्ये लावलेलं तेल येतं, त्यानंतर वरून लावलेलं तेल येतं. असा सगळ्यांचा मिळून तीस टक्के एवढा भाग आपल्या पोटामध्ये स्निग्ध पदार्थांमधून गेला पाहिजे. साधारणपणे एका बैठी जीवनशैली असलेल्या व्यक्तीला तेल तूप हे दोन्ही मिळून चार चमचे एवढं प्रमाण योग्य आहे. अर्थात हे चमचे जे आहेत ते छोटे पोहे खाण्याचे चमचे आहेत. आपण तेल वापरताना ओतून वापरतो, तसे न वापरता चमच्याने मोजून जर आपण तेल वापरले तर आपण तेलाचं प्रमाण आपल्या आहारामध्ये योग्य ठेवू शकतो. अर्थात किती प्रमाणात स्निग्ध पदार्थ खायचे हे तुमची जीवनशैली कशी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. जर तुम्ही बैठी जीवनशैली असणारे लोक असाल, बुद्धिजीवी असाल तर वरील सांगितलेलं प्रमाण हे योग्य आहे. आणि जर बुद्धिजीवी असाल तर तुम्ही गाईचं साजूक तूप वापरलेलं जास्त चांगलं, कारण ते बुद्धी वाढवणारं असतं. कष्टकरी लोकांनी कोणते स्निग्ध पदार्थ वापरावेत हे मी पुढे सांगणार आहे. परवाच माझ्याकडे एक पेशंट आला जो बॉडी बिल्डर होता आणि त्यामुळे तो फक्त प्रोटीन डाएटवर होता. रोज पाच सहा अंडी, उकडलेलं चिकन असं दोन तीन वर्ष त्याचा डाएट चालू होता. आणि आता त्याच्या लिव्हरचं फंक्शन थोडंसं कमी झालं होतं, किडनीवर काही परिणाम झाला होता, स्किन डिसीज होता. आयुर्वेदानुसार याचं निदान वाताचा वृक्ष गुण वाढल्यामुळे त्याच्या बाकीच्या अवयवांवरती परिणाम झाला होता, त्याचा अग्निमंद झाला होता, कारण त्याने आहारातून स्निग्ध पदार्थ पूर्णपणे बंद केले होते. सांगण्याचा मतितार्थ असा की पुरेशा प्रमाणात स्निग्ध पदार्थ आपल्या आहारात असणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. नवीन संशोधनानुसार सॅच्युरेटेड फॅट आणि हार्ट डिसीज याचा काहीही संबंध नाही. त्यासाठी तुमची बदललेली lifestyle, processed food, unhealthy diet, alcohol, smoking, बैठी जीवनशैली या सर्व गोष्टी जबाबदार आहेत. आयुर्वेदानुसार फॅट म्हणजे स्निग्ध पदार्थ चार प्रकारांमध्ये मोडतात. पहिलं घृत किंवा तूप, लोणी वगैरे, दुसरं तेल ज्यांच्याविषयी आपण मगाशी माहिती बघितली, तिसरं वसा आणि चौथं मज्जा. घृत म्हणजे साधारणपणे तूप. याच्यात पण गंमत अशी आहे की तुपाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. आपण जेव्हा तूप कढवतो त्यानंतर काही वेळाने आपल्याला खाली रवाळ कण बसलेले दिसतात, जे घन असतात त्याला घृत असं म्हटलं जातं आणि वरती जे पातळ सरपटणारं तूप असतं त्याला सर्पी असं म्हटलं जातं. मग ह्या सर्पी या प्रकारच्या तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅटचं प्रमाण निश्चितच कमी असेल. असे हे गाईचे साजूक तूप सर्व स्नेहांमध्ये उत्तम सांगितलेले आहे, जे बुद्धी वाढवते, कांती वाढवते, अग्नी म्हणजे भूक सुद्धा वाढवते, तुमची स्मृती वाढवते, तेज, वर्ण, बल, ओज या सर्व गोष्टींना गोष्टींना वाढवणारं असं हे तूप सांगितलेलं आहे. आम्ही आयुर्वेद तज्ज्ञ बऱ्याच वेळा सिद्ध तूप किंवा सिद्ध तेले वापरतो. मग अशा वेळी पेशंट आम्हाला विचारतात की आम्ही जर पन्नास ग्रॅम रोज तूप खाल्लं किंवा पन्नास ग्रॅम तेल घेतलं तर आमचं कोलेस्टेरॉल वाढणार नाही का? एकतर ही तेलं किंवा तूप सिद्ध केलेली असतात आणि त्यामुळे तुमच्या शरीरातील जे फॅटमध्ये डिझॉल्व्ह होणारे विषारी पदार्थ असतात ते शरीरातून बाहेर काढायला ही तेल आणि तूप तुम्हाला मदत करतात आणि त्यामुळे तुमचं कोलेस्टेरॉल वाढत नाही. कारण आपण हे जे तेल तूप घेत असतो ते आपण शोधनाच्या आधी म्हणजे वमन विरेचनाच्या आधी घेत असतो आणि त्यानंतर आपण वमन विरेचन या क्रियेद्वारे शरीरातील दोष बाहेर काढून टाकत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने घेतलेल्या तुपामुळे किंवा तेलामुळे कोलेस्टेरॉलवरती कुठलाही वाईट परिणाम होत नाही. अति सर्वत्र वर्जयेत या न्यायाने जेव्हा आपण रोजच्या आहारामध्ये तूप घेत असतो तेव्हा मात्र ते प्रमाणातच घ्यायला हवं. तिसरा प्रकार वसा. वसा म्हणजे प्राण्यांच्या मटणामध्ये जी चरबी असते ज्याला मेद म्हणतात किंवा मांद असा शब्द आहे ती वसा. आणि मज्जा म्हणजे प्राण्यांच्या पायाच्या हाडांमध्ये जे आतला अस्थिमज्जाचा भाग असतो त्याला मज्जा असं म्हटलं जातं. आता या चार स्नेहांमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे तूप हे सर्वश्रेष्ठ आहे. ताक घुसळून काढलेलं लोणी जे असेल ते पण थंड, बल वाढवणारे, वर्ण वाढवणारे, त्याचबरोबर मूळव्याध, खोकला यासारखे आजार कमी करणारे आहेत.
आणि वसा आणि मज्जा हे जे दोन स्निग्ध पदार्थांचे प्रकार आहेत ते ज्यांचा अग्नी खूप तीक्ष्ण आहे, ज्यांना अतिशय भूक लागते, जे कष्टाची कामं करतात, ओझी उचलण्याची कामं करतात, उदाहरणार्थ हमाल असतील, शेतमजूर असतील, अशा लोकांनी वसा आणि मज्जा हे स्निग्ध पदार्थ वापरले तर चालू शकतात. दोन हजार बाराच्या ब्रिटिश जर्नलमधील एका संशोधनानुसार मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सॅच्युरेटेड फॅट्स आणि हृदयविकार यांचा काहीही संबंध नाही. म्हणजे Trans fat वगळता इतर कोणताही स्निग्ध पदार्थ हृदयविकार करत नाही. मग हे जे हृदयविकार वाढता आहेत ते नक्की कशामुळे वाढता आहेत, त्याला कारणीभूत काय आहे, मग रक्तवाहिन्या ब्लॉक करणारा घटक नक्की कोणता आहे, मला कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ या विषयावरच असणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, एम आर I, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस.